काय हो सविता वहिनी, खूप टेन्शन मध्ये दिसताय, काय झालं? काय सांगू कविता वहिनी, मला माझ्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाचं खूप टेन्शन आलंय हो. काय झालं ते तरी सांगा. माझी मुले अभ्यास कर म्हटलं की कंटाळा करतात, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, सारखं टीव्ही मोबाईल बघत बसतात किंवा खेळायला बाहेर जातात. काय करू हेच समजेना. अहो वहिनी, टेन्शन कशाला घेताय? आता आपल्या शहरात स्वप्रा एज्युटेकने ब्रँच चालू केली आहे. यामध्ये मुलांना अभ्यासाची आवड निर्माण होऊन मुलांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी प्रगत कोर्स मुलांना देतात. म्हणूनच मी माझ्या मुलांना स्वप्रा एज्युटेकचा ब्रेन डेव्हलपमेंट हा कोर्स लावला होता. त्यांची शिकवण्याची पद्धत नाविन्यपूर्ण असल्यामुळे माझ्या मुलांची मेमरी खूप शार्प झाली आहे, कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढली, सेल्फ कॉन्फिडन्सही वाढला आहे. एकंदरीत परफॉर्मन्स खूप चांगला झाला आहे. एवढंच नाही तर माझी मुलं डोळ्यावर पट्टी लावून लिहू शकतात, वाचू शकतात, चित्रही काढू शकतात. त्यांच्यात आत्मविश्वास वाढल्यामुळे आता मला त्यांना अभ्यास करा असं सांगावंच लागत नाही. आम्ही दोघेही पालक म्हणून आम्हाला आमच्या मुलांचा अभिमान वाटतो. तुम्ही सुद्धा कोणतंही टेन्शन न घेता स्वप्रा एज्युटेकला भेटून आजच तुमच्या मुलांचं ऍडमिशन कन्फर्म करून बिनधास्त व्हा. हो वहिनी, माझ्या मुलांच्यात सुद्धा असाच बदल व्हावा म्हणून मी माझ्या मुलांना ब्रेन डेव्हलपमेंटचा कोर्स लावते. स्वप्रा एज्युटेक इन्स्टिट्यूट कुठे आहे? अहो वहिनी, स्वप्रा एज्युटेक इन्स्टिट्यूट आता आपल्याच शहरात आहे. <laughs>